Ramakrishna Hari. Varichya vatevar police प्रशासनातील काही कर्मचारी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना बोलण्याचा प्रयत्न करूया. माऊली रामकृष्ण हरी, जय हिंद.
रामकृष्ण हरी.
अं, Varichya vatevar आता इतके सारे वारकरी आहे, प्रचंड संख्येने असतात, एवढी सुरक्षेची मोठी जबाबदारी तुमच्यावर असते, कसं कसं व्यवस्थापन करावं लागतंय तुम्हाला?
काही नाही, वारकरी सगळे तर ऐकत असतात. काही वारकऱ्यांना माऊली म्हणून आम्हाला प्रशासनाने सांगितलंय लाठीचा वापर नाही, प्रत्येकाला माऊली म्हणून सांगायचं. म्हणजे वारकरी असतात ते ऐकतात आणि त- त्यांच्या त्या वाटेला जातात. ट्रॅफिक झालं तर आम्हाला तेवढं ट्रॅफिक थोडंसं काढावं लागतं, बाकी काही नाही. वारकरी सगळं ऐकतात, त्यामुळं आम्हाला सोपं जातं.
आता एवढं प्रचंड वारीचं व्यवस्थापन करायचं म्हणजे सोपं नाही, तुमच्यावर खूप सारा म्हणजे कामाचा ताणतणाव येत असेल, ते तुम्ही कसं मॅनेज करता स्वतःला?
हा. हा, आम्हाला कारण पहिलं अ, वारीच्या एक दोन दिवस जेव्हा सातारा जिल्ह्यात ती एंट्री करते सासवड मार्गे, तेव्हा आम्हाला ते अगोदर ब्रिफिंग असतं. ब्रिफिंगवर पॉईंट वगैरे ठरवतात सर्व की तुम्हाला इथं पॉईंटला जायचं आणि जिथं जास्तच गर्दी होते तिथे एक रिझर्व म्हणून एक आमचं हे असतं, तिथे सगळे अ, पोलीस बांधव वगैरे होमगार्ड वगैरे तिथे असतात. मग ते अ, डा- जिथं गर्दी होईल त्या त- स्थळी ते डायरेक्ट तिथे त्यांना पॉईंट नेमतात. बाकीचे त्यांना पॉईंट असे नेमून दिलेले आहे, आमचे जे बनवलेले आहेत की बाबा तुमचं चोवीस ते तीस तारीख, तीस तारखेपर्यंत तुम्हाला पॉईंट नेमून दिले, त्या पॉईंटवर जायचं. तिथून वगैरे आमचे मग ते ग्रुप वगैरे बनवले, त्या लोकेशन वगैरे सोडायचं. मग सर्व पोलीस बांधव वगैरे होमगार्ड सर्व हे अ, व्यवस्थित कर्तव्य बजावत आहेत. आणि
अं, सुरक्षे सुरक्षेची ही ड्युटी पार पाडत असताना तुमचं कर्तव्य आहे, तुम्हाला काही अडीअडचणी येतात?
नाही, काही अडचणी आम्हाला अ, काय लोक वारकरी सहकार्य करतात. आमचं प्रशासन आहे, प- इथलं लोणंद पोलीस स्टेशन, परत फलटण पोलीस स्टेशन, यांना जेवणाची वगैरे व्यवस्थित सोय केलेली आहे. जेवण आम्हाला वेळेवर पोचतं, जागेवर वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
आता वारकरी अं, पायी वा- वारी करताय तर ते तुमच्याद्वारे सुद्धा कर्तव्य निभावताना गव्हर्नमेंटचं त्यांच्यासाठी तुमची एक सेवा घडते, तर हे सेवा कार्य करताना तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला खूप भारी वाटते, कारण आम्हाला की या वारीत असं स्वतःहून आम्हाला योगायोग जुळून आला की आम्हाला या वारीला येण्याचा बंदोबस्त मिळाला आणि आम्हाला ही संधी भेटली. ब- जाईल तिथे आम्हाला दर्शन वगैरे व्यवस्थित होतं, वेगवेगळे अनुभव येतात. आपले अ, आजी आजोबा असे खूप दिसतात की यांच्याकडे काय, त्यांना चालण्याची कॅपॅसिटी नसताना ते वारी करतात आणि आम्हाला असा योगायोग घडून आलाय आणि ते आमचं भाग्यच म्हणावं लागेल की आम्हाला बंदोबस्त या वारीत मिळाला.
मग वर्षानुवर्षे हा जो वारकरी वाऱ्या करतोय त्यांना पाहून आपल्याला काही इन्स्पिरेशन होतंय, म्हणजे तरुण वर्गाला किंवा पोलीस बांधवांना की बाबा हे चालतात, आपण तर काही पण करू शकतो?
हा, आजकाल हा, आजकालचे तरुण म्हणजे ऑफिस वगैरे मध्ये बसून असतात, मग त्यांना चालण्याची वगैरे सकाळी वॉकिंगला वगैरे ते जात नाहीत. पण एवढे असे वयस्कर असे वृद्ध आपले आजी आजोबा हे जर वारीत इतके लांब चालत असतील तर आपण त्यांच्याकडून काहीतरी घेतलं पाहिजे की आपण सुद्धा या वारीत सहभागी झालं पाहिजे.
वा, छान,
ऑफिसमधून वेळ काढून नाही, कमीत कमी वेळ आपला वारीसाठी पण द्यावा.
बरोबर. माऊली मला सांगा, सुरक्षेची व्यवस्था करताना तुम्हाला काय वाटतंय, काय काय अडीअडचणी येतात?
नाही, अडीअडचणी सुरक्षेचं काय नाही, सर्व सहकार्य करतात, त्यामुळे अडीअडचणी तर काय येत नाहीत आपल्याला.
हा, काही काही आता असे अनुभव आहेत आम्हाला की सर्व लोक, एक मिनिट, की सर्व लोक खूप कौतुक करताय पोलिसांचं, कारण आम्ही जिथं जिथं पाहतोय सर्व म्हणताय की पोलीस खूप सहकार्य करतात, आम्हाला वाट मोकळी करून देतात वाहनांसाठी किंवा आम्हाला सुरक्षेसाठी खूप महत्वाची भूमिका पोलीस या सर्वमध्ये निभावत आहे आणि बाकीचे सर्व पथकं. तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्याकडे पोलीस प्रशासनाकडे वारकरी हा पांडुरंग म्हणून सुद्धा बघतो, तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, एवढा सर्व सेवाभाव तुमच्या प्रती येताना?
अ, खूप छान वाटतंय. अ, वारकरी आमच्याकडे पांडुरंग या दृष्टीने बघतात. आम्ही त्यांना पुरेपूर सेवा द्या- अ, सेवा त्यांची करू पुरेपूर.
चला माऊली, तुमच्या वेळेबद्दल धन्यवाद आणि बंदोबस्तातून तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. चला, thank you.